नमस्कार, मी सौ अमृता आणि अमृताज कुकिंग वर्ल्डमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत बीटाचे पौष्टिक असे पराठे डब्यासाठी. तर या इथे मी एक बीट घेतलेला आहे आणि याचे स्वच्छ साले काढून आपल्याला हे खिसणीने खिसून घ्यायचे आहे. सोबतच यामध्ये आपण आता चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहोत. अतिशय पौष्टिक असे हे बीटाचे पराठे आहेत. तर या इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण सोप, ओवा, मीठ, हळद आणि तिखट घालणार आहोत. याचे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा बेसन आणि तीळ घातलेले आहेत. हे सर्व हाताने छान मिक्स करायचे आहे. पाण्याच्या वापराने आपण ही कणिक आता मळून घेऊयात. फार घट्टही नाही आणि फार लूजही नाही अशी ही कणिक असेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. फार जाड पण नाही आणि फार पातळ पण नाही, मेथीचे थेपले असतात त्या पद्धतीने. हे बटर हे पराठे बटर, तूप किंवा तेलावरती छान भाजून घेऊयात, दोन्हीकडनं शेकून घेऊयात आपण. मुलांना अतिशय पौष्टिक पदार्थ आहे हा. बीटामुळे आपल्या रक्त रक्तातील जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे तर ते वाढतं, रक्तवाढीस बीट खूप मदत करतं. तर मुलं असं बीट खात नाही, तर मग ह्या पद्धतीने आपण त्यांना पराठा डब्यामध्ये दिला की रंगसंगतीमुळे त्यांना तो खूप आवडतो. इथे तयार झाला आहे आपला बीटाचा पराठा. कसा झाला नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून माझ्या प्रत्येक रेसिपी आपल्यापर्यंत आधी पोहोचतील. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत.